हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर मी Shegaon चे बरेच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतच असते आणि आजही मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, कारण मला बऱ्याच जणांची कमेंट होती की ताई आम्हाला महाप्रसादालयाचा व्यवस्थित टाईम सांगा आणि जर महाप्रसादालय बंद झालं असेल तर त्याच्यानंतर कुठली व्यवस्था आहे का जेवणाची, तर ते आम्हाला व्यवस्थित सांगा म्हणून. तर म्हटलं चला मग माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी हा व्हिडिओ तयार करते. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण व्यवस्थित अगदी छान अशी माहिती सगळ्यांना देऊया. गजानन महाराजांची लीला अगदी अगाध आहे. गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये कितीही भक्त आले ना तर तिथला प्रसाद कधीही कमी होत नाही. अगदी कितीही असंख्य संख्येने भाविक तिथे अगदी मस्त जेवण करत असतात, प्रसाद घेत असतात, अगदी मनसोक्त परत परत ते जेवण घेऊन येतात, प्रसाद घेऊन येतात. तुम्हाला पोळी हवी, भाजी हवी, भात हवा, काहीही आपल्याजवळ भरपूर वेळेस येऊन ते विचारत असतात आणि तिथे कधीही प्रसादाला कमी पडत नाही, कधीही कमी होत नाही. तर मला बऱ्याच जणांचे कमेंट होत्या की ताई आम्हाला सविस्तर माहिती द्या म्हणून, महाप्रसादालयाची वेळ काय आहे ती आम्हाला नक्की सांगा म्हणून व्यवस्थित. तर महाप्रसादालयाची वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत. आधी ही वेळ रात्रीच्या 9 वाजेपर्यंतची होती, पण काही कारणांमुळे ती वेळ थोडी आता कमी झालेली आहे. म्हणजे संध्याकाळी 5पर्यंतच प्रसाद तिथे भेटत असतो. 5 नंतर तिथला प्रसाद म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 10ला सुरू होतो परत. म्हणजे सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये माऊलींचा हा प्रसाद घेऊ शकतात. अगदी मनसोक्त कितीही खाऊ शकतात. अगदी हा प्रसादाला काहीही लिमिट नाही आणि विशेष म्हणजे तिथे कुठलेही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाही. अगदी फ्रीमध्ये हा प्रसाद असतो. आणि तुम्ही बघू शकता प्रसादामध्ये काय काय आहे. वरण भात, कुठलीही फळभाजी आणि पिठलं पोळी. अर्थातच माऊलींचा हा आवडता प्रसाद आहे पिठलं पोळीचा. तर हे सगळं प्रसादात असतं. आणि उपवासाच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी वेगळा प्रसाद असतो, उपवासाचा फराळाचं सगळं काही असतं. आणि तिथे कितीही भाविक जेवले ना, कितीही भक्त जेवायला आले तरीही कमी पडत नाही. आणि ते सगळे आपल्याजवळ परत परत विचारायला येतात, माऊली तुम्ही अजून घेणार का, तुम्हाला काय देऊ माऊली. प्रसादामध्ये आपल्याला कुठलाही कमी पडत नाही. अगदी आनंदाने तो प्रसाद सगळे भाविक खात असतात. आणि हां, तुम्ही जेव्हाही हा प्रसाद घ्याल ना तर कधीही ताटामध्ये उष्ट पाडू नका, कारण बरेच जण छोट्या छोट्या मुलांसाठी सुद्धा हा प्रसाद घेतात आणि तो बऱ्यापैकी उष्टा पडतो आणि वाया जातो. हा माऊलींचा प्रसाद आहे, माऊलींचा आशीर्वाद त्याच्यात आहे, तर तो वाया जाणार नाही याची सगळ्या भक्तांनी खरं म्हणजे काळजी घेतलीच पाहिजे, नाही का.
तर हे बघा, हे माऊली कसे मागून तुम्हाला दिसतंय की ते आलेले आहेत सगळ्यांना प्रसाद देण्यासाठी, विचारताय तुम्हाला अजून हवंय का म्हणून. तर अशा पद्धतीने सगळे भक्त अगदी आनंदाने तृप्त होतात हा प्रसाद खाल्ल्यानंतर. माऊलींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो प्रसादामधून. तर बरेच जण म्हणताय मला की माऊली हा प्रसाद संध्याकाळी 5पर्यंतच असतो, त्याच्यानंतर तिथे काही व्यवस्था जेवणाची आहे का म्हणून. तर हो, आहे तिथे व्यवस्था जेवणाची. तर भक्तनिवासमध्ये महाप्रसादालय आहे. तर त्या भक्तनिवासमधल्या महाप्रसादालयामध्ये तर तिथे तुम्ही जर तिथे रूम बुक केलेली असेल भक्तनिवासमध्ये किंवा तिथल्या संस्थांच्या याच्यामध्ये, तर तिथल्या लोकांसाठी, ज्यांनी रूम बुक केलेली आहे त्या लोकांसाठी तिथे प्रसाद मिळतो रात्रीच्या 10 वाजेपर्यंत. केव्हाही तुम्ही तो प्रसाद घेऊ शकतात. तिथे सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत, दुपारच्या जेवणालाही केव्हाही तुम्ही तिथे जाऊ शकतात आणि तिथे घेऊ शकतात. तर तिथेसुद्धा अगदी छान अशी व्यवस्था आहे जेवणाची रात्रीच्या 10पर्यंत, तुमचा जर रूम बुक झालेला असेल तर. आणि जर तुमचा रूम बुक झालेला नसेल तर मग तुम्ही माऊलींचा प्रसाद संध्याकाळी 5पर्यंत घेऊ शकतात. तोपर्यंत तुमची रूमची व्यवस्था होतेच. आणि जर रूमची व्यवस्था जर तुमची लेट झाली, अर्थात आता एक माझी फ्रेंड होती तर त्यांना भक्तनिवासला रूम पाहिजे होता, खूप लेट झालं त्यांना. आणि मग आता खूप लेट झालं म्हटलं म्हणजे कारण ना त्यांना भक्तनिवासमध्येच रूम पाहिजे होता, कारण त्यांना सकाळी माऊलींचं लवकर दर्शन घेऊन रिटर्न यायचं होतं, त्याच्यामुळे ते तिथेच रूम पाहिजे असं त्यांचं चाललं होतं. तर तिथे रूमसाठी त्यांना जवळजवळ 10 वाजले आणि 10 वाजेपर्यंत माऊलींचा प्रसाद मंदिरातला 5पर्यंतच असतो आणि त्याच्यानंतर रूमचा च्या ठिकाणी पण जो महाप्रसाद मिळतो तर तोसुद्धा रात्रीच्या 10 किंवा 10:30पर्यंतच असतो, त्याच्यानंतर नसतो. आणि त्यांना 10च्या पुढे टाईम होत आला होता, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं आता आपल्याला ह्या इथे जेवण मिळतं की नाही, महाप्रसाद मिळतो की नाही माहिती नाही, म्हणून त्यांनी काय केलं की कचोऱ्या वगैरे बाहेरून मागवून घेतल्या आणि आपण आता ते खाऊन घेऊ असा विचार केला. पण तितक्यात त्यांचा रूम बुक झाला आणि रूम बुक झाल्यानंतर त्यांना 10 नंतर ज्याचे रूम बुक झाले तिथेसुद्धा त्यांना प्रसाद मिळतो आणि त्यांना अर्थातच राईस वगैरे असा हलका आहार असतो त्यांचा. तर तो महाप्रसाद त्यांना तिथे मिळाला. तर त्यांना वाटत नव्हतं की इथे प्रसाद मिळेल म्हणून, कारण खूप लेट झालेला आहे आणि आपल्याला हा प्रसाद मिळतो की नाही असे खूप त्यांना वाटत होतं. त्यांच्यामुळे त्यांनी थोडा आहार थोडाफार अल्पोपहार म्हणून कचोऱ्या वगैरे घेतल्या. पण मग त्यांना तो प्रसादही मिळाला तर खरंच त्यांना खूप आनंद झाला, कारण Shegaon ला महाप्रसाद मिळावा याच्यासाठी सगळेच आतुर असतात, खरंच आहे की नाही. आणि तो कशा ना कशा पद्धतीने मिळावा, त्यांना तो प्रसाद मिळाला, त्यांना खरंच खूप आनंद झाला. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना 8 वाजेलाच ट्रेन होती, माऊलींचं दर्शन घेऊन त्यांना लगेच रिटर्न जायचं होतं. त्याच्यामुळे महाप्रसाद सकाळी 10 नंतर सुरू होतं, त्याच्यामुळे त्यांना 10पर्यंत थांबता येणार नव्हतं. तर त्यांची खूप इच्छा होती की आम्हाला तिथे प्रसाद मिळावा म्हणून, आणि खरंच माऊलींनी त्यांची इच्छा खरं पूर्ण केली आहे. रात्री त्यांना रूम बुक झाल्यानंतर त्यांना तिथला महाप्रसाद मिळाला. जर तुम्हाला जरी गाडी तुमची लेट झाली असेल, तुम्ही उशिरा जरी आले ना तिथे, तरी काही प्रॉब्लेम नाही. तिथे रूम बुक झाल्यानंतर महाप्रसाद हा मिळतोच, एवढं मात्र नक्की. आणि हेच आहे ते भक्तनिवासमधले महाप्रसादालय. तिथे सकाळच्या चहापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत नाश्ता वगैरे हे सगळं काही मिळत असतं. आणि चहासुद्धा अगदी अप्रतिम आहे हा, अगदी खूप छान असं महाप्रसाद आहे तिथे. महाप्रसादालयामध्ये, भक्तनिवासच्या महाप्रसादालयामध्ये जेवणामध्ये असतं भाजी, 2 भाज्या असतात, वरण भात पोळी वगैरे, आणि गोडमध्ये असतो शिरा आणि सलाद वगैरे असतं. असं अप्रतिम असं जेवण असतं तिथे, महाप्रसाद असतो हा, खरंच खूप मस्त आहे तिथलं. आणि त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही, तुमची गाडी जरी लेट गेली तरी तुम्हाला तिथला प्रसाद हा नक्की मिळेल, त्याच्यामुळे काही टेन्शनचं काहीही कारण नाही. मला बऱ्याच जणांच्या कमेंट असल्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुम्हाला कुठले काही अडीअडचण असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मला जेवढी माहिती आहे ती तुमच्याबरोबर मी शेअर करायचा नक्की प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.
दर्शन.